अभंग. मी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, वंदनीय हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, यांच्या प्रेरणेने प्रेरित होऊन मी या निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. खरं तर एका विस्थापितांच्या विरुद्ध आंबेगाव तालुक्यामध्ये आघाडी झाली, ज्या आघाडीमध्ये पवारसाहेबचा पक्ष असेल, ज्या आघाडीमध्ये उद्धव साहेबांचा पक्ष असेल, ज्या आघाडीमध्ये बाळासाहेब ठाकरे शिवसेना हाही पक्ष असेल, ह्या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन विस्थापितांच्या विरुद्ध एक लढाई करण्याचं ठरवलं. आणि ह्या लढाई करत असताना एक सामाजिक कार्य कसं करावं, समाजाचा न्याय, समाजाला न्याय कसा द्यावा, समाजाचं काम कसं करावं, यासाठी आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. मी तुम्हाला सर्वांना एकच आव्हान करतो, मी जास्त काही आणाबाका घेणारा माणूस नाही, मी जास्त काही आश्वासनं देणारा माणूस नाही, परंतु काम करणारा माणूस आहे. मी केलेलं काम इथून पाठीमागचं तुम्हाला माहीत आहे. इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही मला संधी द्याल अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि सर्वांनी येणाऱ्या 5 तारखेला भरभरून मतांनी आम्हाला दोघांनाही तुतारी वाजवणारा माणूस आणि धनुष्यबाण ह्या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या दोघांनाही भरभरून मतांनी विजयी करावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.